असं चावलं, जबरदस्त चावलेलं आहे. मला पहिल्यांदाच विंचू चावलं आहे. लाईट गुलाबी रंग मस्त, आणि त्याच्यावरती दव बिंदू असे पडले.
जागा असते ना,
हां,
खाली दगड आहे, कातळ आहे.
त्याच्यामुळे ते
फुलं पण भरपूर फुलं झाली.
पाय जातात, खाली जातात.
फुलं भरपूर फुलं.
बरोबर दवा लावला नाही, माझा झाला ते म्हणजे दुखतंय जरासं, पण ते बरं झालं. ठणके नाही मारत, माझा बंद झाला.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. जबरदस्त वातावरण झालेलं आहे आज, काय धुकं पडलं आहे बापरे,
सुंदर एकदम मस्त.
खूप. आणि ते धुकं आहे ना, ते सगळीकडे असं उडतंय.
हम्म.
काय त्याला म्हणून, पाऊस कसा आपल्या अंगावरती पडतो तसं ते धुकं आहे ना सगळीकडे असं उडतंय, दिसतंय आम्हाला उडताना. आणि त्या धुक्याचे
क्षण आनंदाचे क्षण.
काय त्याला म्हणतात, धुक्याचं ते पाण्यासारखं असतं ना, ते आपल्या अंगावरती पडतं असं सगळं वाटतंय खूप.
दवबिंदू वाटत, दवबिंदू
हां, दवबिंदू दवबिंदू धुक्याचे इतकं छान वाटतंय. आणि मगाशी की नाही कमी होतं, आता इतकं असं झालंय ना बापरे, सगळीकडे पसरलंय. आणि ते उडताना धुकं ना आपल्याला दिसतं डोळ्याने, खूप जबरदस्त वाटतंय.
सगळं सफेद वाटतं, सगळं डोळ्यावरती दूध आल्यासारखं वाटतं सगळं सगळीकडे.
हां हां, एक थोडंसं तुम्हाला मी दाखवते फिरून ना, आता अजून जास्त पसरलेलं आहे.
धुंद.
हे बघा कसं हे असं सफेद चादर तर सगळीकडे आलेलीच आहे. आणि तुम्ही जर का असं दिसतंय की नाही काय माहीत नाही, पण असं
डोंगर तर गायब झालाय बस, सामने डोंगर आहे, समोरचं घर बीर सगळं लांबून आपलं घर पण नाही दिसणार.
खूप मस्त वाटते, खूप मस्त वाटते बघायला. आम्ही हां आम्ही असं एन्जॉय करतोय हे धु धुकं हे सगळं खूप छान.
रात्री रात्री एन्जॉय केलं ना दुःख, रात्री काय एन्जॉय केलं.
हां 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 काठी घेऊन ये, काठी घेऊन ये. तर आता एक ना आपल्या गार्डनमध्ये फेरफटका मारतो आणि फेरफटका मारता मारता तुमच्याशी बोलते. रात्रीची एक स्टोरी तुम्हाला सांगते. रात्री साडे अकराच्या दरम्यान जबरदस्त विंचू आम्हा दोघांना पण चावलेला आहे. अगोदर मला चावला विंचू, झोपेत होता, आम्हाला माहितीच नाही. आणि म्हणजे झोपलो होतो आम्ही, काळोखामध्ये काय चावलं पटकन, म्हणून मग कुणाच्या बाबांनी मोबाईलची लाईट पेटवली. तर आम्हाला असं वाटलं किडा वगैरे काहीतरी चावलं असेल, किडा तिथं पडलेला म्हणजे पाखरू वगैरे बघा असतं ना, दिसलं. पुन्हा मग आम्ही झोपून गेलो आणि परत दोन मिनिटांनी कुणालच्या बाबांना चावलं. मग त्या त्यावेळेस मग पटकन लाईट लावली, शोधतो तर काय दिसलं नाही. आणि नंतर मग दिसलं, बघतो तर काय विंचू. जाम बाबा इतकं दुखतं ना मला तर अजून पण. माझ्या इथं हाताला बघा चावलं आहे. तो मग दिसतंय की नाही माहीत नाही. आणि कुणाच्या ना इथे ह्या साईडला वरती असं चावलं, जबरदस्त चावलेलं आहे. मला पहिल्यांदाच विंचू चावलं आहे. ह्या लोकांना आधी दोन तीन वेळा चावून झालेलं आहे. असं सगळं जाम दुखत होतं. मग पटापट औषध लावलं, तुरटी असते ना ती गरम करून लावली, त्याच्यामुळे दुखणं थोडंसं कमी झालं होतं. पण कसं चावतं ते बाबा, आतल्या आत आतल्या कसं चावत राहतं.
ठणके मारत बसतात.
हां, ठणके मारतात. <laughs> इतक्या सगळ्या गोष्टी म्हणजे आता कसं रान साफ करतोय ना, मग ते जमिनीमध्ये असतात ते.
आणि आता गरमी एकाएकी वाढली ना दोन दिवस.
हां, गरमी पण चालू, त्याच्यामुळे ते आता कसे विंचू वगैरे असे बाहेर येतात. नॉर्मल गोष्ट आहे, अशी घाबरण्यासारखी गोष्ट नाही आहे, नॉर्मल गोष्ट आहे. फक्त मी तुमच्याशी शेअर केलं आता, ह्याच्या आधी पण बऱ्याच वेळा झालेलं आहे. फक्त मी तुम्हाला सांगितलं असं की असं असं झालं होतं म्हणून, घाबरून नका जाऊ तुम्ही सर्वांनी असं.
भोपळ्याचं फुल बघ केवढं
चला जरा धुक्याचा आनंद घेते आणि मग
त्या भोपळ्याचं फुल बघ केवढा मोठं आलं भोपळा,
हम्म जरा बघतो फुलं वगैरे धरलेली फळांची. तर एक राऊंड आता आम्ही मारला आपल्या बागेमध्ये. आणि आता तुम्हाला मी ना गुलाब दाखवते. आपलं जे नवीन गुलाब आहे ना ते फुललं आहे. कुणालच्या बड्डेला बघा आणलं होतं, खूप सुंदर रंग आहे, तुम्हाला दाखवलं होता.
गुलाबी रंग.
हे बघा, हे काय दिसतंय जबरदस्त. त्याला खत पाणी करायचं ना म्हणून काल आहे ना असं जरा खुल्लं करून ठेवलं आहे माती ती, त्याला आता खत करणार आहे. अगदी छान लाईट गुलाबी रंग मस्त. आणि त्याच्यावरती दव बिंदू असे पडलेले आहेत ना, इतकं सुंदर वाटतंय ना बघायला. बघा इथे मस्त. हे फूल जरा कीड लागल्या का दिसतंय हे बघ हे ह्याला.
कुठलं ते झालं. आता पाऊस आहे ना जास्त, जरा पाऊस कमी पाहिजे, पाणी आता जास्त पडतो ना.
हम्म. खत पाणी करायचे तर झाडं चालू आहे.
आता आता पाऊस जायला लागला ना, गुलाब ही फुलझाडं सर्व पावसाच्या नंतर फुलतात चांगले.
हां
ऊन लागला ना त्यांना चांगले.
हां. आणि तुम्हाला दवाची जाळी दाखवते. हे बघा, हे दव पडतं ना, अशी जाळी ना तयार होते.
दव नाही ते, चल चल, कोळीचं आहे, कोळीचं आहे, कोळी
दवाचंच आहे ते, नाही तर कसलं आहे दवाचं सकाळचं असतं, कोळीचं नाही बा, दव आहे ते. काय
कोळ्याच्या जाळ्यावर ते दवत आहे.
कोळ्याची जाळी नाही ते, दव दव बिंदूची जाळी आहे.
तर
मी किती वर्ष झाले बघते मी गावी आल्यानंतर.
ही पोळ्याला
ते तिकडची पण जास्वंदीवर खोलून ठेवलेलं आहे, म्हणजे सगळं खत पाणी आता थोडं थोडं आज होऊन जाईल. असं जबरदस्त
हे बघा, अशा असं जाळ्या मारतात ना पोळी. हे बघ दिसता जाळी दिसते पोळ्याची.
जाळी नाही आहे ती, ते दवाची जाळी आहे.
हे बघ, हा दवा
दवाचीच जाळी बोलते ना मी.
पोळ्याची जाळी मी बोलतोय, तू दव्याची.
आणि ते बघा आपले केळे बाहेर आलेले. काल तुम्हाला दाखवलं ना व्हिडिओमध्ये, कालच दाखवलं ना. आणि धुकं बघा असं ते पडतंय ना, अजून पण आम्हाला दिसतंय ते.
आता झालं ऊन यायला लागलं ना, आता ऊन येईल ना, सूर्यनारायण आता उगवेल.
कमी झालं ना धुकं, थोडंसं कमी झालं, पण आहे अजून कमी झालं. चला बाबा, खूप झाला राऊंड मारून, आपल्या कामाला सुरुवात करूया. काम करायचं बाकी आहे घरातलं. हे असं बागेमध्ये फिरत राहिलं ना का कसलं भान राहत नाही, सगळा वेळ जातो त्या ह्याच्यामध्येच. हा बघा विंचू तुम्हाला मी दाखवते. हा हा छोटा छोटा विंचू आहे, तरी पण इतका जबरदस्त चावला होता आणि लाल रंगाचा विंचू आहे.
त्या बळकवलीचा तोडलाय,
पुढचा डंक बघ कसा दिसतोय एक ना.
सुकलाय तरी ते तोडलंय ते.
हम्म ते आता आम्ही झाडू काढली ना तेव्हा सापडला तो.
हे बघ हा भाग असतो ना हा, हे ह्याच्याने काय नाही होत, ह्याच्याने हा इथे डंक असतो, हा असतो तो असा असा मागच्या साईडला तो असा वरतो, तो मोडला येतो आपण, तो तो डंक मारतो इथे पुढे, त्याला ते प- खायासाठी असतं डेंगे खेकड्यासारखे.
हां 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 मागच्या साईडला. हां अच्छा. हम्म. जबरदस्त चावतो, जबरदस्त. असू दे, जाऊ दे,
तो काळा होणार वाटतो, ब्लॅक आणि रेड आणि ब्लॅकमध्ये असा पण एवढी पण भीती वाटते.
मिक्स आहे. चावला. <laughs> आता तो मेलाय तरी पण भीती वाटते ना.
<laughs> आलो ना.
हम्म. फेकून दे लांब.
हातातूनच पकडून आणला मी त्याला, तरी सुद्धा घाबरतोय. असं स्पष्ट दिसतोय बघ, टेंगडा तुटला काल त्याचा.
हां जबरदस्त चावलं ना, पण काय चावलाय बाबा. हा मी तर काय चावलंय, मी तर बाबा एकदम हे झाली होती.
नाही पण ते आता मला
नाही नाही पण अगोदर माझ्या मनामध्ये डाऊट आलेला की विंचूच चावला. तू बोललास ना की नाही किडा आहे किडा, आणि तो किडा पण आपल्याला तिकडे दिसला ना उशीजवळ, त्याच्यामुळे मग आम्ही बिंदास झालो. आणि परत कुणालच्या बाबांनी जेव्हा चावला तेव्हा मग शोधाशोध सुरू झाली.
मला बरोबर ते चावला बरोबर छातीवर.
हां शोधाशोध सुरू.
अरे
हे बघा आले चंगू मंगू.
आले ना ते अजून त्यांच्या ब- हे संपलं नाही.
हे चला रे,
चला खाऊ खायला चला, जेवायला चला,
ते बघा ते बघा बाहेर जाऊन आता त्यांचं चालू आहे.
चला जेवायला चला नाश्ता.
चल खाऊ दे, चल खायला दे, चल खाऊ खाऊ. आता येईल हा, हवरा येईल आमचा हवरा. हा बघा आला ना. <laughs> हा हा जो टाइम असतो ना त्यांचा खेळायचा, नंतरला काय बांधून ठेवलं का मग तोंड अशी पडलेली असतात. आपण बांधून ठेवलं ना म्हणजे गरजेचं आहे बांधून ठेवणं, नाहीतर कुठे दिवसभर हातील फिरत ह्यांचा काही ठिकाणा नाही, पत्ता नाही लागणार असं आहे ते. पाय बघ कसे चिखलाने माखून आलेले आहेत. काल आंघोळ घातले ना
हम्म.
वाघ्या. चला
हे बघ फुलं किती पडली. हे बघ सडत सडत.
सडा सडा. हम्म, कुणाच्या फुलं जमा करतात पारिजातकाची, मस्त वाटतं ना. तर कुणालचे बाबा गेले तवशे काढायला. तवशे तयार झालेले आहेत आणि काहीतरी बनवायचा माझा विचार चालू आहे, म्हणून ते जरा गेलेत काढायला. काढल्या सगळ्या इकडची काढली का?
हा तीन काढल्या त्यात ते का ह्या काढू.
इकडची इकडची ह्या साईडची.
हा काढल्या इथल्या तीन, तीन मोठ्याच काढल्या.
हां
तर छोट्या तुला खायला पाहिजे तेव्हा काढू ना,
हां तर डायरेक्ट झाडावरनं हव्या तेव्हा घेऊया काढून.
काढू तेच बोलतो.
दाखवते हा तुम्हाला काकड्या दाखवते हा, एक मिनटं. ते ना वरच्या साईडला.
हा ना काय नाही.
हां ते नाही ते नाही, हे बघ इथे. हे बघ पाखराने टोचा मारला वाटतं. ही बघा ना.
अरे हे आता लागले, कैची बिची लागले ते काय ते लागले, कोकणी काठी बिटी लागले.
होय काय? ह्या ह्या तीन आता निघाल्यात. इथे बघा केवढी मोठी झाली, बाप रे.
किलोची एक किलो दीड किलोची आहे,
हां दीड दोन किलोची आहे ती चांगली.
दीड किलोचा आहे बघ असा.
ह्या सर्व का ह्या काकड्या ना मुंबईला पाठवायच्या आहेत, म्हणून ते तवशे ना केलेले आहेत असं.
भीमा काय भीम काय.
मस्त झालेत ना.
चल उचल, चल घे घरात चल.
पण म्हणा आता बघा तुला प्रकार सांगतो बघ, ही किती मोठी आहे ही बघ, ही पिवळी पिवळी झाली बघ, ही बघ अजून पण पिवळी नाही पडली आहे, अजून वाढ झाली असते तिची.
हम्म. हां तेच. हे बियाणं आता पिवळी झाली म्हणजे ते बियाणं आतमध्ये तयार होतं मग, समजलं काय?
तयार झालं, पिवळी झालं म्हणजे ते तयार झालं पूर्णपणे.
चला बनवूया आपण काहीतरी काकडीचं.
बनवूया.
माझं चालू असतं काय नाही काय बनवते मी, कोशिंबीर वगैरे. लांब कुठे जाऊ नको होता. पेरू पण झाला करून.
हम्म. पेरू खोदून बिदून व्यवस्थित केला त्याने, पूर्ण छान केलं, चांगलं उकळून काढलं त्याला.
तिकडे ती ह्याची जमीन आहे ना, हे पाणी हवंय ना
कसलं दे इकडे इकडे दे, तू जा तू जा, मी बघतो,
इथे, ह्याला पण टाकायचं.
मी सगळं टाकतो.
ऐकलं का? ह्या हा डबा आहे ना. आमच्याकडे मॅच चालू आहे बघा ठेवलेली, आणि कुणालच्या बागेला आंघोळीला आता बागेतलं भरपूर काम त्यांनी केलेलं आहे. सध्या रोपांचं बघा खत पाणी चालू आहे ना, फुलझाडं आहेत ना त्याचं चालू आहे आता. मोठी मोठी झाडं तर आपली कधीच करून झालेली आहेत. आता मला वाटतं एक दोन रोपं अजून बाकी आहेत करायची. तर पाऊस भरला आहे समोरच्या साईडला आणि ह्या साईडला असं ऊनसारखं वाटतंय. हे बघा समोर बघा त्या साईडला तर सतरंजी आणि मागच्या साईडला बघा हे असं असतं वातावरण. हां, अलटून पलटून असं वेगळं वेगळं वातावरण असतं. सतरंजा ह्या बाहेर जरा टाकल्या होत्या उन्हामध्ये सुकत, म्हटलं आला तर उगाच भिजून जातील आणि माझं काम मग डबल होऊन जाईल असं आहे ते. पडेल असं वाटत नाही आहे, पण वातावरण तर तयार झालं आहे. चला जाऊया आता. जेवण करायचं बाकी आहे अजून. इतका मोठा आवाज केला आहे ना मॅचचा, म्हणजे ते बाथरूममध्ये गेलेले आहेत आंघोळीला आणि मॅच म्हणजे आता मी थोडासा आवाज कमी करून आले, तर खूप मोठा आवाज केलेला होता. असं आहे वातावरण खूप सुंदर झालेलं आहे आज ना. असं वाटतंय कुठेतरी बाहेर जावं फिरायला. कधी गेले होते मी? आठ दिवस झाले मी घराच्या बाहेर पडले होते. हां, आठ दिवसापूर्वी. नाहीतर ह्या आड्याच्या बाहेर मी गेलेलीच नाही आहे. माझं जगच इथे आहे सगळं. हे घर, हे आपलं हे क जे कंपाऊंड आहे ते, बस इथंच माझं सगळं आयुष्य असतं. बाहेर पण माझं काही जास्त असं जाणं नसतं, अजिबातच नसतं. कधी चुकून गेली तर, नाहीतर नाही. पण आता बाहेर जायला हवं. आता बघा पाऊस कमी पडला आहे ना, तर विचार चालू आहे सकाळचं थोडंसं चालायला वगैरे जायला पाहिजे. चला जेवणाचं बघूया थोडाफार काहीतरी. या आमची केळीची बाग दाखवते आज ना आमच्याकडे.
ओ, ही काळी मिरीची आहे ना वेल ही?
कुठली? नाही नाही, ती जंगली आहे ती.
हा.
आमच्याकडे आज पाहुणे आलेले आहेत, कुणालच्या बाबांचे मित्र आहेत ना सावडावचे. ते बघा आम्ही मागे आता गेलो होतो गणपतीला, त्या वहिनी आलेल्या आहेत. <laughs> आणि सर्व फॅमिली पण त्यांची आहे, तिकडे आहेत बरेच जण आहेत, म्हणजे जवळजवळ पाच सहा जण आहोत. तर चहा पाणी सगळं करून झालं आहे आणि त्यांना आता आपली बाग दाखवते. बघा कसं काय आहे ते. तुम्हाला केळी दाखवते बघा पोचवलेल्या. केळी भरपूर आहेत आमच्याकडे, केळीची कमी नाही.
मला फोन द्या ना केळीचा एक.
हा
एक द्या ना हा केळीचा कोंब हाय इथे कोंब.
घेऊन जावा. हाय ना, काही हाय बारका हा बघा तिकडे आहे बघा बारका. हा मी काढायला सांगते हा कुणालच्या बाबांना.
हा
अळूची पानं हवे तर घेऊन जावा
हा
वड्या करायला. थांबा काढायला सांगते. हा हे मोगरा आहे सगळा, मोगरा भरपूर आहे आमच्याकडे.
हा
आमच्याकडे मोगरा, चाफा,
सात झाडं
आम्ही लावले तर जगतच नाही. या मोठे मोठे झाडं झाले तरी येत नाही.
काय काय मोगऱ्याला खत पाणी घालायला
नाही, त्याला खत पाणी लागतं करायला,
हा
लागतं, त्याला सगळं द्यायला लागतं बाबा.
खत करायला लागतं, खताशिवाय नाही काय होत.
तू असं बोलशील तेवढं चालणार आहे. जेवायला त्याला नाही देशील नाही, तू असंच खाणार नाही तर होणार नाही ते.
आमच्याकडे भरपूर आहे.
तो घ्यायला व्हिडिओ मध्ये.
हा पळते ती, ती लाजते ना ती.
माझ्या पुढे सगळी
ठेव ठेव गाडी.
हा
ये
हा दे भाऊ पकड.
त्या टर्निंग पासून त्या
ए प्रिया, तुला
हा
ह्याचं झाड आहे बघा, टर्निंगला खोपीपासून
तुला काढायला खायला दोन ठेव हे.
हा ठेव काढून.
त्या ह्याच्यापासून त्या आमच्या आकाड्यात आगत.
पातळ घे, पातळ काढ, पातळ ही काढ, खालची खालची
ए चुप रे वाघ्या. हा बघा आमचा हितेश.
या पकड, त्या तुला खायला पकड.
या हितेश, ठेव ना घरामध्ये.
पायल ये. ही आमची पायल.
नाही हा हा पायलचा भाव आहे
ये हा
हा पायलचा भाव,
सक्का.
पायलचा भाव आहे,
हा बी भाव,
हा सक्का भाऊ आहे आणि चुलत
हा पण भाव आहे.
अच्छा हा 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 हम्म.
काकाचा पोरगा.
ही आमची पायल काकडी चोरून चोरून खाता,
पण तुम्ही आला ते आम्हाला बरं वाटलं बरं.
काकडी लपून लपून चोरून चोरून खाता.
हा अजून काय राहिलं बघ ना, चायची पात काढ ना अजून.
हवी अजून काढू.
हा काढ काढ.
केळीचे एक हे नाही कोंब पाच लावले इथली केळी बघ
हा त्यांना ते हे केळीचं
आहे ना.
काय भारी आहेत.
आहे
नाही, आमची वेगळी केळ आहे ही केळ आहे ना आमची,
लावलेली पण किती पंचवीस तीस झाडाचा
इलायची आहे ना.
वेलची नाही, ही दुसरी केळ आहे आमची.
आता.
पण ही केळी साधी आहे, त्यांच्याकडे आहेत ना पाटलांकडे, ती केळी आहेत ही
माझ्याकडे केला ना तो केळ असं मोठं होतं, ते ही इलायची आहे बघ, ही
नाही आमची वेगळ्या जातीची आहेत.
मोठी मोठी केळी आहेत.
इलायची. आणि ही बाकी दुसरी आहे ना, ही इलायची काढलं.
ती पण तीच लावलंय, पण जागेत काहीतरी आहे.
ते जागेत काहीतरी आहे, त्याका
खूपची जागा आहे रे.
खूप खूप आहे.
म्हणजे
घड
दगड दगड बिगड असेल खाली.
दगड खूपची जागा असते ना,
हा
हा
खाली दगड आहे,
कात
त्याच्यामुळे ते कातलं.
कातळ आहे, कातळ खाली.
अच्छा, त्यांना दे ना एक कोंब काढून होते का?
अरे कातळ आहे खाली तरी नाही नाही येऊन
नको नको राहून दे,
नाही ना.
नाही.
त्यापेक्षा इथे राहायला तर खायला तरी येऊ.
<laughs> शेरणी शेरणी आमची शेरणी बघा कशी बसली ती, रुबाबात बसलेली आहे, रुबाबात. बक्की मगापासून जाम भुंकत होते, पाहुणे आलेले ना आपल्याकडे, ते जरा नंतर शांत होते ना.
त्यांना दम दिला असेल.
हा जरा पाच मिनटं असं कोण आलं ना घरामध्ये की पाच मिनटं जरा भुंकतात आणि त्याच्यानंतर शांत होतात. मग मग त्यांना माहिती पडतं की नाही आपलीच माणसं आहेत असं. जरा अगोदर पाच मिनटं खूप खूप त्यांचं भुंकणं वगैरे चालू असतं. तर पाहुणे बघा आमच्या तर गेले, ते उद्या सकाळी मुंबईला जाणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर वेलची केळी बघा काढली होती ना आपल्या बागेतली, ती माझ्या कुणालपर्यंत पोचणार आहे. थोडीशी केळी ना पाठवलीत मी कुणालसाठी. आणि काकड्या वगैरे जे काही सगळं काढलेलं ना ते पण पाठवलं आहे. म्हणजे आजूबाजूचे कोण कोण आहेत कुणालच्या म्हणजे मित्र वगैरे त्यांच्यापर्यंत आता पोहोचेल. म्हणजे थोडं थोडं का होईना पण सगळ्यांना मिळेल हा आनंद असं असं. पण बरं वाटलं ते लोक आले म्हणून आम्हाला असं बरं वाटलं. तर आता टायमिंग सांगते किती वाजले, साडेसहा वाजलेत. आमच्याकडे आता संध्याकाळची धुमी चालू आहे, मच्छर असतं ना ह्या टायमाला, त्याच्यामुळे धुमी आता करतात कुणालचे बाबा.
संध्याकाळी थोडं धुवून करावं.
हां, घरातलं काम थोडंसं माझं बाकी होतं, ते मी आत्ता पाहुणे गेल्यानंतर पटापट सगळं आटपून घेतलं आणि आता जरा निवांत बसलेली आहे. ही बघा, ही धुमी अशी चालले. आणि मग अशी की नाही पाऊस पण थोडासा पडून गेलेला आहे, हलकासा पाऊस पडून गेलेला आहे, हलकासा पाऊस. दरवाजा मी बंद करते आता. रातकिड्यांचा आवाज आहे ना भरपूर येतो, खूप येतो. आपल्याला असं ऐकून ऐकून ना कानाला त्रास होतो, इतका रातकिड्यांचा आवाज येतो. देवपूजा माझी करून झालेली आहे आणि आता जेवण झटपट काहीतरी बनवते मी आता. कुणालचे बाबा ना ते पुन्हा माठ रिपेअर करतायत. पुन्हा आपल्या माठातून पाणी थेंब थेंब गळतंय आणि चांगलं नसतं ते माठातलं पाणी गळणं. त्याच्यामुळे त्यांना म्हटलं बघा दुरुस्त होतंय काय, नाहीतर म्हटलं तो माठ आहे ना साईडला करून ठेवूया.
टपकतंय बारीक बारीक,
गळतंय, खूप गळतंय.
खूप नाही गळत, बारीक टपकतंय.
थोडा वेळ ना ठेवून बघ, ऐकलं का? इथे बाहेर घेऊन ये, थोडा वेळ ठेवून बघूया कसं काय होतंय ते, नाहीतर मग साईडला करून टाकूया. चला तर झटपट सोयाबीनचा पुलाव आता बनवते. आज दुपारी काय असं फारसं काही बनवलेलं नाही, साधं सिंपलच केलं होतं. हे बघा सोयाबीन काढून ठेवलं, जरा भिजत घालते. पटकन तुम्हाला दाखवते रेसिपी, इन्स्टंट सोयाबीनचा पुलाव. बंद करू लाईट. तर सर्वात आधी सोयाबीन आणि बासमती तांदूळ घेतलेलं आहे ना, ते भिजत घातलं. आता इथे मी दीड वाटी बासमती तांदूळ घेतला आहे. थोडंसं मी ह्या तांदळाबद्दल तुम्हाला सांगते. हे तांदूळ जे आहेत ना बासमती, ते डीमार्टमधून आणलेले आहेत आणि इतका तो तांदूळ जुना आहे, म्हणजे दीड वाटी घेतला ना तिथे मला एक वाटी घ्यायला पाहिजे होता भात. इतका तो फुलला ना, म्हणजे पूर्ण कढई माझी भरून गेली. तुम्ही बघा पुढे जाऊन. सोयाबीन आणि तांदूळ जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं भिजत घालायचे आणि त्याच्यानंतर बाकीची तयारी करायला सुरुवात केली. म्हणजे कांदा टोमॅटो सर्व चिरून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर फोडणी. तर इथे फोडणीमध्ये तेल टाकलं आहे आणि त्यात टाकलेलं आहे ऑल स्पायसीची पानं. आता मी तमालपत्र म्हणणार होती, पण ही ऑल स्पायसीची पानं आहेत. आपल्याला बघा सवय झालेली असते ना, हां, त्याच्यामुळे. तर तुमच्याकडे जर का ऑल स्पायसीची पानं नसतील तर तमालपत्राची पानं घाला. आणि त्याच्यानंतर थोडंसं जिरं टाकलं आहे, थोडंसं हिंग टाकलेलं आहे, कांदा टाकला आहे, आलं लसूणची पेस्ट टाकली आहे आणि जरा परतून घेतलेलं आहे. आणि परतून झाल्यानंतर त्यात सर्व तिखट मसाले, म्हणजे तिखट मसाला, हळद, मीठ आणि बिर्याणीचा मसाला असं सगळं टाकायचं व्यवस्थित, असं जरा परतून घ्यायचं. त्याच्यानंतर टोमॅटो टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर थोडेसे मटार. आता हे जे मटार आहेत ना ते मी डीमार्टमधनं आणलेले आहेत. म्हणजे मागच्या वेळेस जेव्हा मी रत्नागिरीला गेले खरेदी करायला तेव्हा जे काही सामान आणलं होतं ना ते तुम्हाला दाखवलं नव्हतं, कारण वेळ माझ्याकडे की नाही खूप कमी होता. पण जसं एक एक सामान मी वापरत जाते डीमार्टमधनं आणलेलं तसं तसं मी तुम्हाला दाखवते. आणि ज्या गोष्टी खूप चांगल्या आहेत, ऑफरमध्ये मला मिळालेल्या आहेत, त्याच मी तुम्हाला आता दाखवण्याचा प्रयत्न करते. तर हे जे फ्रोझन मटार आहेत ना ते पन्नास रुपये किलोनी मला पडलेले आहेत. एक किलोचं पॅकेट आहे ते आणि खूप छान मटार असतात ते. मी वरचेवर हे मटार आणून वापरते.
तर इथे फोडणी बघा करून झाली आणि त्याच्यानंतर मी सोयाबीन आहेत ना ते टाकलेले आहेत आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. त्याच्यानंतर त्यात पाणी टाकलेलं आहे. पाणी आता इथे मी तीन वाट्या पाणी टाकलं आहे. दीड वाटी तांदूळ आहे ना म्हणून डबल पाणी टाकलेलं आहे. आणि एक उकळी आल्यानंतर जो तांदूळ आहे ना बासमतीचा तो टाकलेला आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर स्लो गॅसवरती आपल्याला शिजून घ्यायचं आहे. आता पुलावसोबत सलाड हवा म्हणजेच कोशिंबीर. तर इथे काकडी बघा आपल्या बागेतली काढली होती ना, ती लांब लांब अशी चिरून घेतलेली आहे. कांदा आहे तो लांब लांब चिरून घेतला आहे आणि त्यात नंतर घातलेला आहे चवीप्रमाणे मीठ टाकायचं, थोडासा चाट मसाला, तुम्हाला जर का आवडत असेल तर लिंबू पण तुम्ही यात टाकू शकता आणि थोडासा म्हणजे हलकासा तिखट मसाला टाकायचा, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. मस्त अशी आपली कोशिंबीर किंवा सलाड तयार होतो या पुलावसोबत खायला. तर एक दहा मिनिटानंतर इथे आपला पुलावसुद्धा बघा रेडी झालेला आहे. शिजून झाल्यानंतर एक पाच मिनिटं ना आपण तसंच झाकून ठेवायचं आणि त्याच्यानंतर आपण इथे वाढायला सुरुवात केलेली आहे. तर हा बघा पुलाव आपला रेडी झाला आणि तुम्ही बघा कसा पूर्ण कढईभर झाला होता आणि म्हणजे रात्री खाऊन हा पुलाव उरला होता. सकाळीसुद्धा आम्ही हा नाश्त्यामध्ये खाल्लेला आहे. इतका भात म्हणजे तांदूळ की नाही चांगला होता.
झोपलाय बघ कसा शेरू, बघता खरं उलटा झालाय. <laughs> आणि हा बघा दोघं पण इतके गाढ झोपलेले आहेत ना. आणि त्या गादीची हालत बघा पहिलं तुम्ही, सगळे ते मातीचे पाय पाय त्या गादीवरती सगळं. ही कुठली स्टाईल आहे झोपायची काय माहिती. बिंधास्त झोपलेले आहेत दोघं जण, बिंधास्त. हां, आज ना त्यांची दुपारची झोप आहे ना राहिलेली होती ना, ते दुपारी बघा पाहुणे आले ना त्याच्यामुळे जागेच होते दोघं जण आणि आता असे झोपलेले आहेत. वाघ्या पण आता उलटा होतोय हळूहळू. चला झालं आता आमचं एक शेवटचं काम आहे. एक पिक्चर लागला कुठं तरी नवीन, तो आम्ही बघतोय. शनिवारचे बघा नवीन पिक्चर असतात ना कोणते कोणते प्रीमियर लागतात, तेच आम्ही दर शनिवारी ना एक एक पिक्चर बघतो नवीन सध्या चालू केलेलं आहे. तर चला मग आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा. वाघ्या काय झालं? हा बघा वाघ्या कसा लोलतोय, त्यांना अजून बाहेर पण न्यायचं आहे. ते व्हिडिओ आता इथेच थांबवते. खूप खूप धन्यवाद.